राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडरी वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. तरी अवधानाक वेळे दीजे, मग सर्व सुखाचे पात्र होईजे. हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तरी अवधानाक वेळे दीजे, मग सर्व सुखाचे पात्र होईजे. हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. ही ओवी ज्ञानेश्वरीतील 9व्या अध्यायातली आहे. ह्या ओवीमध्ये माऊली असं सांगते, जे काही तुमच्या फायद्याचं आहे ते तुम्ही शांतपणे ऐका असे मी प्रतिज्ञा करून सांगतो आणि उघड सांगतो. त्यामध्ये तुमचे सर्व सुख आहे. ऐकण्याचे फायदे सांगतो. एका गावात चार चोर राहत होते. ते तर चोरी करायला जायचे. चोरी करून गावातल्या खालच्या देवीच्या मंदिरात जायचे आणि वाटण्या करायचे. आणि त्यांना कीर्तन भजन देवाचं नाव आवडत नव्हतं म्हणून त्यांनी कानात बोळे घातले आणि दुसऱ्या दिवशी चालताना रस्त्यावर कीर्तन चालू होतं, पण त्यांना कीर्तन एक शब्द ऐकत होता का हो तर नाही. त्या दिवशी राजाची चोरी झाली. राजाने प्रधानाला सांगितले, गावभर दौंडी पिटवा, जो कोणी चोर सापडेल त्याला 3 कोटीचे बक्षीस. ते एका बाईने ऐकले. बाई म्हणाली, मी चोर पकडून आणणार. बाई शेजारच्या गावात जाऊन चौकशी केली. एका माणसाने सांगितले, चोरी करून देवीच्या मंदिरात जाता आणि देवीचं रूप घेतला आणि सिंहासनावर बसली आणि चोर रात्री वाटण्या करायला आले. आणि देवी लगेच बोलली, माझा नवस कधी फेडणार? देव म्हणाला, आज नाही देवा तर उद्या फेडणार. चोर उभा राहून बाहेर लांब उभा राहिले आणि देवी पण उठली आणि मशाल घेतली आणि पुढं चालता चालता त्या मशालमुळं तिची सावली पाठीमागे पडली. ते चोराने बघितले. चोराने कीर्तन ऐकलं होतं की देवाला सावली नसते, तर तुला कशी सावली? बाई म्हणाली, मी बाई नाही, मी देवी नाही, पण तुम्हाला पकडण्यामुळे मला 3 कोटीचे बक्षीस आणि तुम्हाला फाशी शिक्षा मिळणार आहे. तुम्ही ते शांतपणे ऐका असं प्रतिज्ञा करून आणि सर्व सुख आहे म्हणून लक्षपूर्वक ऐकणं फायद्याचे सांगते, हे फायदे सांगतो. तर आज या ठिकाणी संत वामन भाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहातील प्रवचन रूपी सेवा वाटली आहे. त्याबद्दल माझ्या गुरुवर्य हरिभक्त पारायण देवी भागवतकार कीर्तनकार ह.भ.प. सौ सविताताई महाराज यांनी मला प्रवचनरूपी सेवा दिल्याबद्दल त्यांच्या कोटी कोटी धन्यवाद. आणि तुम्हा आई वडिलांच्या चरणी, चरणी माऊलीच्या चरणी आणि तुम्हा सर्वांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.